पेच हे जे काय राष्ट्रीय उद्यान आहे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पेच कुठे माहिती सगळ्याला आपल्याला? नागपूर जिल्ह्यामध्ये पेच आपल्याला पाहायला मिळतं बघा, लक्षात ठेवायचं आहे बघा. चंद्रपूरमध्ये कोणतं आहे तर लक्षात ठेवायचं आहे ताडोबा आहे, लक्षात ठेवा ताडोबा एकोणीसशे पंचावन्नला स्थापना झाली. त्याच्यानंतर मित्रांनो संजय गांधी कुठं आहे तर संजय गांधी बघा मुंबई उपनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गुगामल मित्रांनो कुठं आहे तर गुगामल अमरावतीमध्ये बघा, आलं लक्षात. नवेगाव बांधा गोंदियामध्ये स्थित आहे. संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, लक्षात ठेवायचं आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी करण्यात आली. यामध्ये काय झालं तर बघा सौराष्ट्र, गुजरात, मराठवाडा, विदर्भ, मुंबई इलाखा याचा समावेश होता. आणि एक मे एकोणीसशे साठला आपल्या एक मे एकोणीसशे साठला काय झालं होतं, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. आणि पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, लक्षात ठेवा यशवंतराव चव्हाण. पुढचा प्रश्न मित्रांनो, पांढरे सोने कशाला म्हटले जातं? आपल्या सगळ्यांना माहिती आहे कापसाला बघा या ठिकाणी पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं आहे पांढरं सोनं कापसाला म्हणून ओळखलं जातं, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामधील टिंबटिंब या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. तर कुठे आहे मित्रांनो? भद्रावती, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधील भद्रावती या ठिकाणी युद्धाचं साहित्य निर्मितीचा कारखाना आहे बघा, आलं लक्षात. कोळशाच्या खाणी आणि कोळशावर आधारित ऊर्जा प्रकल्पामुळे चंद्रपूरला काय म्हणतात मित्रांनो? काळ्या सोन्याचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चंद्रपूर मित्रांनो इरई नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे. कोणत्या? इरई. आणि या जिल्ह्यामध्ये चंद्रपूरमध्ये पंधरा तालुके आहेत. किती? पंधरा तालुके. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या झाडाचं लाकूड हे आगपेट्याच्या काड्या बनवण्यासाठी वापरलं जातं? तर पॉप्युलर, ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. समजलं? पॉप्युलर. आगपेटीच्या काडीवर बघा फॉस्फरस पदार्थ असतो बघा, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विदर्भाच्या टिंबटिंब भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला मोठा खनिज साठा पाहायला मिळतो बघा, बरोबर. महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी खनिज मिळतं? तर मॅंगनीज, लक्षात ठेवा मित्रांनो, मॅंगनीज आहे भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर लोह खनिज आहे चंद्रपूर, त्याच्यानंतर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बॉक्साईटवर भरपूर वेळा प्रश्न विचारलेले आहेत. बॉक्साईट मित्रांनो कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सांगली, सातारा दरम्यान पाहायला मिळतं आपल्याला. आणि मित्रांनो जे काय अभ्रक असतं हे पूर्व विदर्भामध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत पहा. आता या ठिकाणी एकदम सोपा प्रश्न आहे, जोड्या लावा. ताडोबा आपल्याला माहिती आहे मित्रांनो कुठे आहे? ताडोबा आहे चंद्रपूरमध्ये बघा. पेच बघा नागपूर जिल्ह्यामध्ये. नवेगाव गाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठे आहे, तर गोंदियामध्ये बघा नवेगाव आहे. आणि गुगामल कुठे आहे मित्रांनो? तर गुगामल हे अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवा गुगामल. संजय गांधी कुठे आहे? मुंबई उपनगर. चांदोली पण लक्षात ठेवा, सांगलीमध्ये आपल्याला चांदोली पाहायला मिळतं.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणतं केंद्रीय कापूस संशोधन केंद्र? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे नागपूरमध्ये मित्रांनो केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. आलं लक्षात? पांढरं सोनं कापसाला म्हणून ओळखलं जातं. पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून जर कोणता जिल्हा आहे तर यवतमाळ जिल्ह्याला मित्रांनो पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, बरोबर. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, कापसाच्या पिकाला आवश्यक असणारी काळी कसदार मृदा आणि कोरडं हवामान आवश्यक असतं बघा, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. कॅल्शियम आणि पोटॅशने समृद्ध असलेली लॅटराईट माती बघा कापूस पिकवण्यासाठी योग्य आहे. आणि मित्रांनो दख्खनच्या पठाराच्या ज्वालामुखी भागामध्ये आपल्याला काळी माती पाहायला मिळते दख्खनच्या पठारावर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही विचारले आपल्याला? हरितगृह वायू कोणता नाही विचारले? एकदम सोपा प्रश्न आहे, चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर कोणता आहे मित्रांनो? हायड्रोजन. लक्षात ठेवायचं मित्रांनो हायड्रोजन. तर हरित वायू, हरितगृह वायू म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ उष्णता या ठिकाणी बघा अडवण्यात येते. हरितगृह वायू कार्बन डायऑक्साईड, मिथेन, त्याच्यानंतर नायट्रस ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन आणि पाण्याची वाफ हे काय आहेत बघा हरितगृह वायू आहेत. आणि हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही, लक्षात ठेवायचा हायड्रोजन, लक्षात ठेवायचा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर हे शहर, काय प्रश्न आहे बघा, नागपूर हे शहर टिंबटिंबद्वारे संस्थापित केले गेले आणि नंतर ते टिंबटिंबच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा भाग बनलं. तर लक्षात ठेवा मित्रांनो गोंड, लक्षात ठेवा नागपूर शहर गोंड गोंडद्वारे स्थापन केलं आणि नंतर ते भोसलेच्या सत्तेखाली मराठी साम्राज्याचा या ठिकाणी भाग बनलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगामध्ये एकूण किती महासागर आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगामध्ये किती महासागर आहेत असा विचारलाय, तर पाच आहेत बघा, लक्षात ठेवा या ठिकाणी जगामध्ये पाच महासागर आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या महासागरांनी जवळजवळ पृथ्वीवरील एकाहत्तर टक्के भाग, किती एकाहत्तर टक्के भागा व्यापलेला आहे बघा. प्रत्येक महासागर अनेक समुद्र, उपसमुद्र, आखात इत्यादीमध्ये विभागलेला आहे. पाच महासागर कोणते आहेत बघा, पहिला आहे पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर आणि आर्कटिक महासागर, असे एकूण पाच महासागर आहेत, समजलं. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील किती जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? तर सर्वांना माहीत पाहिजे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील सात जिल्ह्यांना, लक्षात ठेवा सगळ्यात जास्त रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटर, किती दोनशे सदोतीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर टोटल किती जिल्हे आहेत बघा, आपले सात जिल्हे आहेत. त्याच्यानंतर रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, असे बघा महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही जिल्हे आहेत ते आपले पाठ असले पाहिजे मित्रांनो, समजलं.
त्यानंतर मित्रांनो मुंबई उपनगर, मुंबई उपनगरला एकशे चौदा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. मुंबई शहरला सुद्धा आहे. पालघरला मित्रांनो एकशे दोन किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. ठाणे जिल्ह्याला बघा पंचवीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे बघा, सर्वात कमी ठाणे जिल्ह्याला आहे. आणि महाराष्ट्राला टोटल बघा सातशे वीस, किती सातशे वीस किलोमीटर इतका समुद्रकिनारा लाभलेला, किती सातशे वीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, नाटू नाटू, तर नाटू नाटूचे संगीतकार आहेत बघा एम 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 किरावानी. लक्षात ठेवा हे कोण आहेत बघा, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार आहेत. आलं लक्षात मित्रांनो. जो काही आर आर हा जो काही चित्रपट आहे बघा, हा भारतीय चित्रपटामधील, अ, ज्या त्याला बघा गोल्डन ग्लोब दोन हजार बावीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे बघा. आणि भारताला पहिल्यांदाच गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळालेला आहे. आणि मित्रांनो तो आर आर चित्रपटामधलं हे नाटू नाटू गाणं आहे. अ, पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे कोणतं वर्ष म्हणून साजरं केलं? तर दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे मित्रांनो हे जागतिक तृणधान्य वर्ष लक्षात ठेवायचं आहे आपल्याला म्हणून साजरं करण्यात आले बघा. या उपक्रमाच्या माध्यमामधून देशाच्या अंतर्गत तसेच जागतिक पातळीवर भरड धान्याचा वापर व-, वाढवणे हे आपल्या या ठिकाणी उद्दिष्ट आहे बघा. संयुक्त राष्ट्र महासभेने मार्च दोन हजार एकवीसमध्ये आपल्या पंच्याहत्तरव्या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीस हे बाजरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी दोन हजार तेवीसचा कोणाला पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला नाही विचारले. तर काय प्रश्न विचारला या ठिकाणी, मिळालेला नाही विचारले. तर दीपक धर याचं करेक्ट आन्सर आहे बघा, यांना मिळालेला नाही बघा. दोन हजार तेवीसमध्ये बघा एकूण एकशे सहा पद्म पुरस्कार देण्यात आले, त्यापैकी पद्मविभूषण बघा सहा जणांना देण्यात आले, पद्मभूषण नऊ जणांना आणि पद्मश्री बघा एक्क्याण्णव जणांना देण्यात आलेले आहेत बघा. लक्षात आलं. पुढचा प्रश्न जर पाहिला, युनेस्कोचं आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं बघा. आंतरराष्ट्रीय संघटना, त्यांचं स्थापना आणि मुख्यालय यावर बघा कॉमनली प्रश्न विचारले जातात, त्यामुळे एकदा रिव्हिजन मारूयात आपण. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे पण लक्षात ठेवा, त्याला आपण I am F म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे बघा. मुख्यालय वॉशिंग्टन डी सीमध्ये अमेरिकेमध्ये बघा. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटना, त्याला यू एन म्हणतो. यू एनची स्थापना सुद्धा बघा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. मुख्यालय बघा मित्रांनो न्यूयॉर्क या ठिकाणी स्थित आहे बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक पॉईंट लक्षात ठेवा, जागतिक बँक, त्याला आपण वर्ल्ड बँक म्हणतो. तर वर्ल्ड बँकेची स्थापना सुद्धा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे. वॉशिंग्टनमध्ये तिचं मुख्यालय बघा अमेरिकेमध्येच. त्यानंतर बघा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, त्याला आपण म्हणतो जागतिक व्यापार संघटना, स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव.
कधी झालेली मित्रांनो स्थापना? एकोणीसशे पंच्याण्णवला स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे बघा. त्याच्यानंतर तिचं मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये बघा. युनेस्कोची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आपण पाहिलं आत्ताच, आणि पॅरिस फ्रान्समध्ये तिचं मुख्यालय पहा. इंटरपोलची सुद्धा स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे. जागतिक कामगार संघटना, हे जे काही महत्त्वाचे आहेत मित्रांनो, हे सगळ्या संघटना पाठ असल्या पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन ही कोणत्या ठिकाणी चालू झाली? बघा पाण्याखालून विचारलं आपल्याला, तर कोलकाता, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, कोलकाता या ठिकाणी. भारतामधील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन बघा कोलकाता हुगळी या नदी खालून सुरू झालेली पहा. आलं लक्षात? कोलकाता मेट्रो भारतामधील पहिली मेट्रो आहे. हिची सुरुवात बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. कधी? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामधील पहिली मेट्रो बघा मुंबई या ठिकाणी दोन हजार चौदाला चालू झाली होती, दोन हजार चौदाला, हे पण लक्षात ठेवा. आणि भारतामधील पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला धावली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामधील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? तर एन टी पी सी. आलं लक्षात मित्रांनो, एन टी पी सी ही जी काय कंपनी मित्रांनो, ही सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी बघा. एन टी पी सीचा लॉंग फॉर्म काय होतो? नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, बरोबर. ही एक भारतीय सार्वजनिक क्षेत्रामधील उपक्रम आहे जो वीज निर्मिती करतो बघा. एन टी पी सीचं मुख्य कार्यालय बघा दिल्लीमध्ये. एन टी पी सीचं मुख्य कार्य काय बघा, राज्य विद्युत मंडळासाठी वीज निर्मिती आणि वितरण करणे. सगळे पॉईंट आपण या ठिकाणी कव्हर केले. नेक्स्ट बघा, इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झालेला आहे? काय प्रश्न आहे? इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर येईल बघा, N I S A R, बरोबर, इस्रोला प्राप्त झालेला बघा. याचा लॉंग फॉर्म काय होतं बघा, NASA ISRO synthetic aperture radar. तर मित्रांनो इस्रोविषयी प्रश्न पण विचारले जातात, लक्षात ठेवा. इस्रोचे अध्यक्ष कोण आहे सध्याचे? एस सोमनाथ. आलं लक्षात? एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. आलं लक्षात? इस्रोची जी काही स्थापना आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली बघा, बरोबर. इस्रोची बघा चंद्रयान तीन आपलं जे काय त्याची मोहीम यशस्वीरित्या चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेली सुद्धा आहे बघा. आणि भारताने चंद्रयानवर प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर तारीख लक्षात ठेवा तेवीस ऑगस्ट बघा, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला चंद्रयान तीन मोहीम यशस्वीरित्या या ठिकाणी बघा चंद्रावर उतरली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी भारतीय नोबेल प्राईज विजेते कोण नाहीत विचारलंय, कोण नाहीत विचारलंय, तर या ठिकाणी बघा आर स्वामीनाथन, आर स्वामीनाथन हे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. आलं लक्षात?
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर लक्षात ठेवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक दोन आपला करेक्ट आन्सर होईल. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय विनोबा भावे होते. यांना भूदान चळवळीचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं बघा, लक्षात ठेवायचे बघा. आणि दोन हजार तेवीसमध्ये रवी कन्नन यांना दोन हजार तेवीसचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे रॅमन मॅगसेसे. मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा लोकसेवा, सार्वजनिक सेवा, पत्रकारिता, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो आणि एकतीस ऑगस्टला हा पुरस्कार देण्यात येतो, हे पण लक्षात ठेवायचं बघा. आणि या पुरस्काराला आशियामधील नोबेल पुरस्कार म्हणून सुद्धा ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील भारतरत्न कोण नाहीत? खालीलपैकी कोण नाहीत? तर भारतरत्न नाही तर वि स खांडेकर. लक्षात ठेवा, वि स खांडेकर. वि स खांडेकर हे महाराष्ट्रामधील भारतरत्न व्यक्ती नाहीत बघा. वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत नऊ महाराष्ट्रीयन व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा. बरोबर. सर्वात पहिल्यांदा बघा महर्षी धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर विनोबा भावे यांना देण्यात आला होता. त्याच्यानंतर मित्रांनो पावा काणे यांना देण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. लक्षात ठेवायचं आहे. जे आर डी टाटा यांना कधी देण्यात आला होता? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मार्गरेट कोर्ट ह्या कुठल्या खेळाशी संबंधित आहेत? मार्गरेट कोर्ट तर मित्रांनो या टेनिस या खेळाशी संदर्भामध्ये, हे पण लक्षात ठेवायचे बघा. जे काही महत्त्वाचे खेळ असतील आणि त्यांचे खेळाडू कोणत्या संदर्भामध्ये आहेत, हे पाठ करून ठेवायचं आहे आपल्याला. कपिल देव क्रिकेट संदर्भामध्ये आहेत. मिल्खा सिंग कोण आहेत बघा, धावक आहे. मिताली राज क्रिकेट खेळती बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. रायगड जिल्ह्यामधील पाताळगंगा ही नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? कोणत्या खाडीला मिळते असं विचारलंय. तर मित्रांनो ही धरमतरच्या खाडीला मिळते. लक्षात ठेवा, धरमतरच्या खाडीला जाऊन मिळत असते बघा. पाताळगंगा ही महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामधील एक नदी आहे. ह्या नदीचा उगम बघा सह्याद्री पर्वतामध्ये लोणावळा या ठिकाणी होतो बघा. ही नदी खोपोली मार्गे पश्चिम दिशेला वाहत जाऊन धरमतरच्या खाडीमध्ये अरबी समुद्राला जाऊन मिळत असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे बघा. रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाताळगंगा, आंबा, कुंडलिका आणि सावित्री. हे काय बघा या ठिकाणी योग्य क्रम आहे आपल्या या ठिकाणी. बरोबर. मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे पाताळगंगा, आंबा, कुंडलिका आणि सावित्री असा काय बघा या ठिकाणी क्रम आहे. मित्रांनो, जे काही महत्त्वाच्या नद्या आहेत बघा आणि त्यांचे उगम आहेत ते सुद्धा पाठ असलं पाहिजे. गोदावरी नदीचा उगम मित्रांनो नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवायचे बघा. महाराष्ट्रामध्ये लांबी सहाशे अडुसष्ट बघा, किती? सहाशे अडुसष्ट किलोमीटर. भीमा नदीचं उद उगम मित्रांनो भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो. कृष्णा नदीचा उगम मित्रांनो महाबळेश्वर सातारा या ठिकाणी होतो. वैनगंगा नदीचा उगम सातपुड्यामध्ये होतो आणि तापी नदीचा उगम सुद्धा सातपुडामध्ये. आणि मित्रांनो नर्मदाचा अमरकंटक मध्य प्रदेशमध्ये उगम होतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील पोलादपूर आणि सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? काय प्रश्न आहे? या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर कोणता घाट आहे मित्रांनो? आंबेनळी घाट आहे. ऑप्शन क्रमांक दोन आंबेनळी घाट हा या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो वरंधा घाट हा कुठे आहे? पुण्यापासून भोरमार्गे महाडकडे हा घाट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कशेडी घाट, तर कशेडी घाट मुंबई गोवा कोची ह्या राष्ट्रीय महामार्गावर स्थित आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवले जाते? तर हे भारतीय सीमा सुरक्षा दल, लक्षात ठेवायचे बघा, या दलातर्फे बघा हे राबवलं जातं. भारतीय सम सीमा सुरक्षा दलाने जानेवारी दोन हजार बावीसमध्ये राजस्थान सीमेवरती बघा ऑपरेशन सर्द हवा हे चालू केलेले बघा. प्रदेशमधील घनदाट धुक्यामुळे घुसखोरीच्या घटना तपासणे या ऑपरेशन मागचा मुख्य हेतू आहे बघा, बरोबर. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली या ठिकाणी झालेल्या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाला पहिला क्रमांक मिळाला? पहिला क्रमांक कोणत्या चित्ररथाला मिळाला असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. दोन हजार तेवीसच्या प्रजासत्ताक दिवशी दिल्ली या ठिकाणी जी काही परेड झाली या ठिकाणामधील उत्तराखंड राज्याच्या चित्ररथाला बघा पहिला क्रमांक मिळालेला बघा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नवी दिल्ली या ठिकाणी राजपथाचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? नवी दिल्लीमध्ये मित्रांनो जे काही राजपथ होता त्याचं नाव बदलून काय ठेवण्यात आलं आहे? तर कर्तव्यपथ हे ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. हा मार्ग मित्रांनो दोन ते तीन किलोमीटर लांबीचा मार्ग आहे बघा. याची रचना एडवर्ड लुटिनसने एकोणीसशेच्या दशकाच्या सुरुवातीला केली होती. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजपथाचं नाव बदलून कर्तव्यपथ केलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून जाहीर करण्यात आलं, तर ते गीत हे कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? कोणत्या कवीने लिहिलेलं आहे? तर राजा निळकंठ बडे. मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, हा प्रश्न बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. तर राजा निळकंठ बडे यांनी हे लिहिलेलं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीत म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काही गीत आहे मित्रांनो राजा निळकंठ बडे या कवीने लिहिलेलं आहे बघा, आणि श्रीनिवास खळे यांनी त्याला संगीत दिलेलं आहे आणि कृष्णा उर्फ कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी हे गीत गायलेले आहे बघा. हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत.
पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे हे काय म्हणून साजरं करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष. बरोबर. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो संयुक्त राष्ट्रसंघ, तर संयुक्त संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. कधी? एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. यामध्ये बघा एकशे त्र्याण्णव देश सदस्य आहेत. किती? एकशे त्र्याण्णव. आणि सरचिटणीस आहेत बघा अँटोनियो गुटेरेश. समजला? पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतरत्न पुरस्काराबाबत खालीलपैकी कोणतं विधान असत्य आहे? असत्य विधान या ठिकाणी ओळखायचं आहे. तर भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती पाच आहेत. हे काय बघा या ठिकाणी असत्य बघा. भारतरत्न प्राप्त विदेशामधील म्हणजे परदेशी व्यक्ती दोन आहेत बघा. पहिले खान अब्दुल गफार खान, त्याच्यानंतर नेल्सन मंडेला. आतापर्यंत बघा मित्रांनो सहा राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार प्राप्त आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन दोन हजार बावीसच्या विश्वचषक फुटबॉल स्पर्धेमधील अंतिम सामना कोणत्या संघामध्ये झाला? करेक्ट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक दोन. लक्षात ठेवा अर्जेंटिना आणि फ्रान्स याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा दोन हजार बावीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? या ठिकाणी मित्रांनो दोन हजार बावीसचा विचारलेला आहे आपल्याला. याचा करेक्ट आन्सर आहे बघा आप्पासाहेब धर्माधिकारी. लक्षात ठेवा आप्पासाहेब धर्माधिकारी याचं बरोबर उत्तर आहे बघा. महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा दोन हजार बावीसचा पुरस्कार. बरोबर. दोन हजार एकवीस पासून मित्रांनो यामध्ये पंचवीस लाख रुपयाची या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. समजलं? आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली बघा. पु ल देशपांडे यांना सर्वप्रथम महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला जात दिला गेला होता बघा. आणि मित्रांनो दोन हजार तेवीसचा कोणाला भेटलेला आहे? तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ. लक्षात ठेवा मित्रांनो, अशोक सराफ यांना हा देण्यात आलेला आहे. रुद्राक्ष पाटील, काय प्रश्न आहे मित्रांनो, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर रुद्राक्ष पाटील मित्रांनो नेमबाजी या खेळाशी संदर्भामध्ये बघा. इजिप्तमध्ये बघा कैरो या ठिकाणी रुद्राक्ष पाटील यांनी काय केलं होतं, पुरुषांच्या दहा मीटर रायफल प्रकारामध्ये सुवर्ण पदक या ठिकाणी बघा पटकावलं होतं. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस कोणता?